हॅलो, मी Deepa, author of four books, पैसा आणि श्रीमंती, पापा कहते, प्रारंभ आणि प्रारब्ध, जी which is my real story. ही चारही पुस्तकं आहेत ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर. तुम्ही हवं तर ॲमेझॉनवर जाऊन Deepa Vanjare बुक्स टाकला तर तुम्हाला माझी सगळी पुस्तकं दिसतील. सो आजचा टॉपिक हा आहे की रिसेंटली माझा एक अनुभव होता की माझं धाकटं चिरंजीव म्हणजेच डॉलर, माझं तिसरं किटन देवाघरी गेलं. सो त्यातून मी बऱ्याच गोष्टी शिकले. सो तो माझा अनुभव तुमच्यासमोर मला द्यायचा होता, सो that तुम्हाला हेल्पफुल होईल. नाही झाला तर देवाची इच्छा. सो झालं असं की तो देवाघरी गेला, त्याच्या नेक्स्ट डेलाच माझ्यासमोर एक व्हिडिओ आला. त्या व्हिडिओचं टायटल काहीतरी मृत्यू रिलेटेड होता त्याच्या, आणि छोटासा व्हिडिओ होता, त्यामुळे मी तो लगेच पाहिला, कारण सिच्युएशन पण तशीच होती. सो मे बी देवाला काही मला संकेत द्यायचा असेल. सो तो व्हिडिओ असा होता की त्या व्हिडिओमध्ये एक लेडी, ते जे कोणी होते त्यांना क्वेश्चन विचारला की बोलते की तिची आई देवाघरी गेली होती आणि ती बोलते की की मला सतत दुःखी वाटतंय, की मला सतत आईची आठवण येते, मला त्रास होतो आहे, मी सतत आठवण काढते माझ्या आईची, सतत जे काही त्यांना बरं नव्हतं ते त्यांना जो त्रास झालेला आईला तो बघून मला खूप त्रास होतो आहे की असं सगळं झालं. आणि सो त्यांनी उत्तर खूप छान दिलं. त्यांनी उत्तर असं दिलं की नीट केअरफुली ऐका. त्यांनी उत्तर दिलं की ते मी उदाहरण देतो की तुम्ही तुमच्या फ्रेंडसोबत किंवा फॅमिलीसोबत एखाद्या नॅशनल इंटरनॅशनल ट्रिपला, सपोज स्वित्झर्लंडला ट्रिपला गेलात आणि तो खूप तुम्ही तुम्ही खूप आनंद आहे, तुमचा प्रवास जस्ट स्टार्ट झाला आहे आणि तुमचे आईबाबा सतत तुम्हाला कॉल करतायत किंवा तुमचे रिलेटिव्स तुम्हाला सतत कॉल करतायत आणि सतत तुम्हाला परेशान करतायत, सतत कॉल करून की सतत त्रास देत आहे तुम्हाला कॉल करून, तर तुम्हाला कसं वाटेल? सो जेव्हा एखाद्या व्यक्तीचा जेव्हा एखादा मृत्यू होतो त्याच्यानंतर त्याचा नवीन प्रवास सुरू होतो. म्हणजे नवीन प्रवास म्हणजे त्याचा नवीन जन्म होईल, पुढे नवीन यात्रा सुरू होते. आणि अशा वेळेला जेव्हा तुम्ही दुःखी आठवणी काढतात की अरे रे असं झालं, असं व्हायला नको होतं, तेव्हा त्यांना असं होतं की अरे यार इथे आमचा प्रवास नवीन चालू झाला आहे आणि तुम्ही का दुःखी आठवणी काढून हे करतात. सो सो तुम्हाला कसं वाटेल, तुम्ही एखाद्या पिकनिकला असाल, तुम्ही खूप खुश असाल, नवीन जर्नीमध्ये हॅपी असाल, एक्सायटेड असाल आणि मग माग तुमच्या घरचे कॉल करून तुम्हाला परेशान करतायत. सो एक्झॅक्टली तेच होत आहे. सो इन्स्टेड ऑफ दुःखी आट आठवणी काढण्याबद्दल तुम्ही त्यांच्याबरोबर स्पेंड केलेला छान मुमेंट असतील किंवा तुमच्याकडे ते नातं देवाने तुमच्या आयुष्यात दिलं आहे त्याच्यासाठी thank you बोला. किंवा लोकांकडे सगळ्यांकडेच ते नातं नसतं, इतकं सुंदर नातं नसतं, त्याच्यासाठी thank you बोला, इन्स्टेड ऑफ त्यांच्यासोबत असं का झालं हे रडगाणं गाण्याबाबत. आणि त्याच्यासोबतच नेक्स्ट डेला माझ्या सम स- माझ्या मनात एक वाक्य आलेलं, त्याच्याबद्दल मी तुम्हाला उद्या सांगेल. पण अ, जर तुमच्या आयुष्यात असं होत असेल तर अ, दुःखी आठवणी जेव्हा तुम्ही आठवतात आणि तुम्ही त्यांना आवा आ- आ- याद करतात, तेव्हा हाच होतं की त्यांना असं होतं की यार आमचा नवीन प्रवास चालू झाला, तुम्ही का असं त्रास देताय. सो हे मला कनेक्ट झालं आणि त्यावेळेला नेक्स्ट डेला मला हेल्प झाले. सो बाबाचं झालेलं आणि तेव्हा रिकव्हरीनंतर आणि आता ह्याच्यामध्ये फरक होता. फरक हाच होता की गुरुजी शिकवण विजडम होता आणि त्याच्यासोबत असे एव्हिडन्सेस समोर येत गेले ज्याच्यामुळे मी पटापट रिकवर होऊ शकते. हार्डली दहा दिवस झाले असतील या गोष्टीला आणि I am मी व्यवस्थित बोलू शकते आणि मी लगेच रिकवर झाले. सो मला वाटतं तुम्ही जर या सिच्युएशनमधून जात असाल तर तुम्हाला मदत व्हावी यासाठी हा व्हिडिओ. सो पुढचं असेच मी डॉलरकडनं बऱ्याच गोष्टी शिकल्या, त्यातील एक एक गोष्टी मी तुमच्यासमोर आणत जाते. माझा अनुभव सो that तुम्हाला हेल्प व्हावी. जर तुम्ही या सिच्युएशनमधून जात असाल तुम्ही याला रिलेट करू शकता. So thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओत. Till then big smile on your face, stay tune. Thank you.